Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यात पाटील गटाच्या मंगेश अण्णा हजारे यांची मोठी चर्चा होत असते. पूर्ण ताकदीने युवा नेते वैभव पाटील यांच्या पाठीशी राहण्यात ते नेहमी सज्ज असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही स्वराज्य महिला नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने देवीची भव्य मिरवणूक काढत छत्रपती ग्रुपने आपण आगामी निवडणुकीत युवा नेते वैभव पाटील यांच्या पाठीशी ताकदीने असल्याचे दाखवून दिले. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात प्रभागातील प्रत्येक घरातील महिला, पुरुष मंडळी मुलाबाळांसह या मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. पण यावर्षी मात्र आगामी निवडणुका समोर असल्याने लहान मुले, महिलांनी युवा नेते वैभव पाटील यांना आमदार करायचेच या विषयाचे अनेक बॅनर हाती घेतल्याने भक्तीबरोबर राजकीय रंगही पाहायला मिळाला. मंगेश अण्णा हजारे हे प्रभागातून संपूर्ण ताकदीने युवा नेते वैभव पाटील यांच्या पाठीशी असतात. प्रभागातील युवा कार्यकर्ते बेभान होऊन बॅनर हाती घेऊन नाचत होते. माजी नगराध्यक्षा सौ प्रतिभाताई पाटील याही मंडळाच्या सौ अंबिका बाबी हजारे यांच्याबरोबर उपस्थित होत्या. त्यांच्या सहभागानेही महिला मंडळामध्ये उत्साह संचारला होता. वाद्यांच्या प्रचंड गजरात देवीची मिरवणूक विट्यातून जात होती. पण ॲडव्होकेट वैभव पाटील यांचे बॅनर झळकत असल्याने राजकीय वलयही पाहायला मिळाले. सौ अंबिकाबाबी हजारे यांच्या पाठीशी सौ प्रतिभाताई पाटील असल्याने सौ प्रतिभा नानी चोथे, सौ लताताई मेटकरी आदींबरोबर महिला प्रचंड संख्येने उपस्थित होत्या. देवीची भक्ती करताना विट्यातील हे एकमेव मंडळ आहे की इथे देवीसमोर भक्तिभावाने दांडिया खेळताना पुरुषांना पूर्णतः बंदी असते. त्यामुळे देवीचे पावित्र्य तर राहतेच, पण एकही गैरप्रकार घडत नाही. भविष्यात हा आदर्श इतर मंडळीही घेतील. एकूणच नवरात्रोत्सव मिरवणुकीतही युवा नेते वैभव पाटील यांचे आमदार असलेले बॅनर झळकल्याने मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आज या ठिकाणी स्वराज्य महिला नवरात्र उत्सव मंडळ व छत्रपती ग्रुप या दोघांच्या संयुक्त विद्यमाने एक भव्य दिव्य मिरवणूक काढण्याचे आयोजित केले आहे. दर दरवर्षीप्रमाणे ही मिरवणूक आजच्या दिवशी केली जाते. पण मला सांगताना अत्यंत आनंद होतो की या मिरवणुकीमध्ये तुम्ही पाहिलं तर अनेक महिलांचा सहभाग आहे व प्रत्येक महिलेच्या हातामध्ये तुम्हाला आदरणीय वैभवदादांबद्दल वेगवेगळे बॅनर दिसतील की माझा भाऊच आमदार होणार, मी वैभवदादा, किंवा काय काय जी काय जी सभा झाली त्या सभेमध्ये काही तर आम्हाला त्या सभेचं बरोबर एक उत्तर द्यायचं होतं या मिरवणुकीच्या माध्यमातून. गेल्या मागील एका कार्यक्रमात मी सांगितलं होतं की येणाऱ्या दोन महिन्यात तुम्हाला रस्त्यावर हजारो मंगेशांना दिसतील की जे आमचा मित्र आदरणीय वैभवदादांच्या वैभवदादांसाठी संघर्ष करता करणार आहेत. आता ती वेळ आलेली आहे असं मला वाटतं आणि त्या वेळेची सुरुवात आज होत आहे की तुम्हाला इथून काळात येणाऱ्या काळामध्ये हजारो मंगेशांना नव्हे, हजारो मंगेशांना म्हणजे आमचा महिला मंडळ असेल की आमचा स्व स्वराज्य ग्रुप असेल, आमचा छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून हजारो युवक तुम्हाला इथून पुढच्या काळात वैभवदाचा आमदार दिसेल. मी पूर्ण विटेकरांना या नवरात्र उत्सवाचा येणाऱ्या दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज विटे शहरामध्ये जुना वासुंबे रस्त्याला स्वराज्य महिला नवरात्र उत्सव व छत्रपती ग्रुपचा नवरात्र उत्सव या दोन मंडळाच्या एकत्रित मिरवणूक, देवीची मिरवणूक या ठिकाणी आज संपन्न होत आहे. मला आनंद होत आहे, या दोन्ही मंडळामध्ये असणारे सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी आणि आपल्या सर्वांच्या अ, अतिशय चांगल्या पद्धतीनं या नवरात्राचा उत्सव साजरा करतात. या विटे शहराला या दोन्ही मंडळानं एक वेगळी परंपरा आखून दिलेली आहे आणि एक आदर्शवत अशी मंडळ हे मान्य वैभवदादा पाटील, मान्य प्रतिभाताई पाटील, मान्य प्रतिभा चोथे, मान्य मंगेशांना हजारे व तमाम महिला व युवक यांच्या वतीनं हे कार्य होत असते. आणि अशा स्वरूपाचा उत्सव हे विट्याच्या विट्याच्या परिसरात एक चांगल्या पद्धतीचा उत्सव आणि त्या पद्धती पद्धतीनं एक चांगल्या दांडियाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. स्वराज महिलामध्ये केवळ महिलांचा नवरात्र दांडिया त्या ठिकाणी आयोजन केला जातो. छत्रपती ग्रुपमध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीनं तमाम विटेकरांना त्या ठिकाणी दांडियाची संधी असते आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी Vita आणि Vita परिसरातील सर्व लोक या ठिकाणी उपस्थित राहतात. मी या उत्सवास आपल्या सर्वांच्या वतीनं मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि दोन्ही मंडळाला या ठिकाणी एक भविष्यामध्ये अतिशय मोठं कार्य उभा करण्याची सदिच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वराज्य यंगस्टार महिला नवरात्र मंडळ आणि छत्रपती ग्रुप यां यांच्यातर्फे ही आज महिलांची भव्य दिव्य मिरवणूक निघाली आहे. महिला एवढ्या व्यापातून सुद्धा नऊ दिवस अगदी उत्साहाने हा नवरात्र उत्सव पार पाडत असतात. आपले राहुल अण्णा हजारे, अंबिकाताई आणि सर्व महिला खूप उत्साहाने हा नवरात्र साजरा करत असतात. त्या सर्वांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या पुढ पुढील वाटचाल वाटचालीस मी शुभेच्छा देते. धन्यवाद. दुर्गा माता की जय, अंबा माता की जय.